आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आजचा निकाल सर्वांनी पाहिला असेलच, काही आश्चर्य वाटलं नसणार, कारण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पालघरच्या सभेतच सांगितलं होतं, मी अजून 5 ते 6 महिने मुख्यमंत्री असणार. मग आमदार अपात्र वगैरे जे काही प्रोसिडिंग चालू होत्या त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने कालसुद्धा त्यांची बंद दालनामध्ये मीटिंग झाली मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष, त्यातून कुठला भविष्य वेधता लागणार नाही आहे की काय रिझल्ट यायला पाहिजे असं सांगायला. ठीक आहे, एक कायद्याची प्रोसिडिंग होती, ती झाली. ही जी प्रोसिडिंग होती आता त्यातूनच या असंवैधानिकच सरकारच्या माध्यमातूनच आलेले सभागृह आहे, त्या सभागृहाचे अध्यक्ष आहेत आणि त्या अध्यक्षांच्याच मार्फत आलेला हा निकाल आहे. आता आपल्याला शेवटी बग्याची भूमिकाच घेतल्याशिवाय दुसरं काय हे दुसरा पर्याय नाही आहे. परंतु एक पर्याय शेवटचा आहे, तो म्हणजे जनतेच्या न्यायालयात जेव्हा आगामी निवडणुका लागतील जनतेच्या न्यायालयामध्ये, हा नक्कीच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणारच. परंतु तत्पूर्वी जर निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यावेळी त्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर जनतेचं न्यायालय चालू होईल, जनतेची प्रोसिडिंग असेल, जनताचे न्यायालयामध्ये ना वकिलाचं ऐकलं जाणार आहे ना कुठल्या प्रोसिडिंग पाहिले जाणार आहे. जनता आपल्या नुसत्या एका बोटाने त्यांचा निर्णय देणार आहे आणि ते बोट असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे. आणि त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, हे नवीन काही निर्णय नव्हताच. अंधेरी नगरी चौपट राजा ठकासे राजा ठकासेर खाजा, त्याचप्रमाणे हा निर्णय होता. त्यामुळे आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे, विस्मयकारी होण्याचं कारण नाही आहे. जर शहाबानूसारख्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर त्यातले बलात्कारित आरोपी सजा सुनावल्यानंतर जर त्यांना मुक्त करून त्यांचा सत्कार केला जातो तर त्या ठिकाणी अशा अपात्र पात्र आमदारांच्या निकालाबाबत जनतेने तरी काय अपेक्षा करावी हा सुद्धा एक महान प्रश्न आहे. तरी पण मी सगळ्या माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, हा जो निर्णय आहे तो तुम्ही शांततेने जरी ऐकला असाल तरी तुमच्या मनातली खळबळ मी जाणू शकतो. जनतेच्या मनातही तोच खळबळ उठलेली आहे, तोच क्षोभ आहे, तो फक्त मताच्या पेटीपर्यंत पोचू दे हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.